यह है विविध भारती का नागपुर केंद्र। आठ बजकर बयालीस मिनट हो रहे हैं। अब सुनिए मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी रेल्वे प्रशासनातर्फे प्रायोगिक तत्वावर चालवण्यात येणाऱ्या नागपूर मडगाव नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेसला मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही गाडी एकोणतीस सप्टेंबरपर्यंत धावणार आहे. विदर्भातून थेट कोकणात जाण्यासाठी नागपूर मडगाव नागपूर ही एकमेव गाडी असल्यामुळे ती नियमित करण्याची मागणी रेल्वे प्रवासी संघटनेनं केली होती. याची दखल घेत रेल्वे प्रशासनाने नागपूर मडगाव नागपूर या साप्ताहिक एक्सप्रेसला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. ही गाडी आठवड्यातून दर बुधवारी आणि शनिवारी नागपुरातून दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी प्रस्थान करणार असून या गाडीच्या सव्वीस फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक शून्य एक एक चार शून्य मडगाव नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेस मडगाव नागपूर येथून प्रत्येक गुरुवारी रविवारी रात्री आठ वाजता प्रस्थान करणार असून या दोन्ही गाड्यांना वर्धा, पुलगाव, धामणगाव, बडनेरा, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल, रोहा, माणगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, कणकवली, कुडाळ, थिवी आणि करमाडी या स्थानकावर थांबा राहणार आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या पंधरा शाळा या भौतिक सोयीसुविधांनी सुसज्ज करण्यात आल्या असून लवकरच या शाळांना I S O नामांकन मिळावे यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांनी दिली आहे. या उपक्रमाअंतर्गत शाळा परिसरात वृक्ष लागवड, परिसर सुशोभीकरण, इमारतीची रंगरांगोटी, डिजिटल क्लासरूम, संगणक प्रशिक्षण, सूचना आणि कौतुकपेटी, स्वच्छता आणि टिप्पणी, स्वच्छ सुंदर वर्ग परिसर, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय यासारख्या असंख्य सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. आज बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला स्थानिक शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध केला गेला. काँग्रेसचे माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात शासनाविरुद्ध शक्तीपीठ महामार्गाला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन करून आपला विरोध दर्शवला. भंडारा वन विभाग आणि सामाजिक वनीकरण भंडारा यांच्या संयुक्त विद्यमानानं दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता भंडारा जिल्ह्यात वन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यात अमृत वृक्ष आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन पंधरा जून ते तीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलं आहे. या माध्यमातून शासकीय संस्थांना मोफत वन विभागाच्या वतीनं वृक्ष तोडण्यात वृक्ष देण्यात येत आहे. इतर व्यक्तींना पंचवीस रुपये दराप्रमाणे वृक्ष देण्यात येणार आहे. काल रात्रीच्या सुमारास रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील जांभळी जंगल परिसरात घडली आहे. या घटनेची माहिती साकोली पोलीस स्टेशन आणि वन विभागाला देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.